ऐका हो मंडळी, ओम श्री महालक्ष्मी माते नमः. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होते. मनोभावे केलेले महालक्ष्मीचे व्रत आपल्याला आयुष्यातील अनेक अडचणी दूर करते. म्हणून प्रत्येकानंच मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केलेच पाहिजे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्याच दिवशी केले जाणारे व्रतवैकल्याला फार महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये महालक्ष्मी मातेची पावलं अवश्य काढावी. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पान, करवंदाचे पान आणि भाताच्या पारंब्या वापरा. यानंतर कलश स्थापित करावा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळदी कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं, सुपारी ठेवा. विड्याची पानं अथवा डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवा. यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री महालक्ष्मी देवीचा फोटो किंवा श्री यंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा लावा. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. व्रत करणाऱ्यांनी ही काळजी घ्या. व्रत धरणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासूनच शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत व आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण असल्यास हे व्रत कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावं, परंतु हे व्रत उपवास आपणच करावा. उपवासाच्या दिवशी वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा.
रोजच्या देवपूजेत शंखाला स्थान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यातील कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणूनच देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्यांची पूजा अवश्य करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्ठान्न अर्पण करावे. यात खोबरे साखर, दही साखर किंवा खडी साखर देखील चालू शकेल. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तमच. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूला परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजयंती फूल देखील लक्ष्मीला आणि विष्णूंना प्रिय असते. भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळीची बाग जिथे असते तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळेस जिथे केळीचे झाड आहे तिथे पेलाभर पाणी अर्पण करावे आणि देवीला केळ्याचा नैवेद्य अर्पण करावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीची रोपटे असते, रोज सकाळी सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो, त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लागण झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते, म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी प्रसन्न होते. अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तरी कसे आवडणार, म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडू नये, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नयेत. या दिवशी केसे कापणे, नखे कापणे या कामांमुळे लक्ष्मी नाराज होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार मोजू नये. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते आणि आपल्याला अन्नदानाचे पुण्य देखील लाभते. दिवसभर केवळ फळ खाऊनच हा उपवास करावा. संध्याकाळी उपवास सोडण्याअगोदर गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. आपण देखील गोड पदार्थ खाऊनच उपवास सोडावा. यानंतर आपण काहीही खाऊ शकतो. उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतल्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये, फळ खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी सकाळी उठून सडा रांगोळी करावी. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे माता लक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करावे. उपवास सोडण्याअगोदर पोथी वाचून तसेच महालक्ष्मीची आरती करावी.
मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी 5 सुहासिनी किंवा 5 कुमारिकांना बोलावून आपल्या इच्छेने त्यांना पुस्तक, एक केळे, 1 रुपया देऊन हळदी कुंकू करावं आणि नमस्कार करावा. यामुळे आपले व्रत सफल होते. व्रत करताना पूर्ण श्रद्धाभावाने करावे. अशी आशा आहे की महालक्ष्मीचे हे व्रत कसे करावे तसेच महालक्ष्मी व्रताचे नियम जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.